नमस्ते फ्रेंड्स, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवले होते खास शिळ्या चपात्यांचा चिवडा. असे सारखेच विकतचे सगळे धान्य असल्यामुळे सारखे अन्न वायालाही घालू शकत नाही व अन्नाची नासाडी करू शकत नाही, म्हणून मी शिल्लक राहिलेल्या चपाती किंवा भाकरीचा कायम आठवड्यातून एकदा म्हणा दोनदा म्हणा चिवडा बनविते. आज मागच्या रे व्हिडिओमध्ये मी भाकरीचा चुरा बनवला होता, तो कशा प्रकारे बनवला होता ते सांगितले होते, पण आज मी चपातीचा चुरा घेऊन आले आहे. त्याचा व्हिडिओ फुल म व्हिडिओमध्ये आहे, कशा प्रकारे मी चपातीचा चुरा बनवला, चिवडा बनवला. एकदम छानपैकी चिवडा बनला होता. त्यासाठी काय केलं की दोन तीन दिवसाच्या शिळ्या चपात्या शिल्लक राहिल्या होत्या, त्या एकत्रित ठेवून ठेवल्या होत्या. नंतर मी त्या सर्व बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले व अशा प्रकारे नंतर थोडासा पाण्याचा शितोडा देऊन त्या थोड्या अर्धा तास भिजत ठेवल्या. त्याच्यामुळे त्याचा कडकपणा कमी होतो व तुकडे मऊ लागतात, नाहीतर चपातीचे तुकडे असे वाताड लागतात, चावण्यास थोडेसे कठीण जातात. म्हणून थोडासा पाण्याचा शितोडा दिला, जास्तही द्यायचा नाही, नाहीतर चिखलासारखे चिकट चिकट होतात. नंतर मी त्याच्यासाठी काय केले की कांदा, हिरवी मिरची, जिरी मोहरी, शेंगदाणे हे तेलामध्ये परतायला घेतले. तुम्ही ह्याच्यात एक्स्ट्रा व्हेजिटेबल्स तुम्हाला ॲड करायचे असतील तर करू शकता, पण मला सकाळची गडबड असल्यामुळे मी आज फक्त कांदा, हिरवी मिरची, शेंगदाणे याचा वापर केला व थोडे वरचे एक्स्ट्रा मसाले टाकले, सुहाना मसाला, बिर्याणी मसाला, ह्याच्यामुळे चिवड्याला खूप छानपैकी चव येते व रंगासाठी हळद टाकली. हे चांगलं तेलामध्ये परतून घेतले. नंतर मग काय केले की तेलामध्ये हे सर्व टाकल्यानंतर चांगले परतून घेतल्यानंतर त्यातच मी जो आपण चुरा बनवून ठेवला होता पाण्याचा शितोडा देऊन तो त्याच्यात मिक्स करून घेतला व एक जीव होऊन हलवला. आणि ह्याच्यात मेन गोष्ट म्हणजे काय, आपल्याला भाकरीच्या तुकड्यात म्हणजे भाकरीचा चुरा बनवताना मीठ समतोल प्रमाणात ठेवावं लागते, पण ह्याच्यात काय चपातीलाच ऑलरेडी मीठ असते, त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण अगदी कमी प्रमाणात ठेवायचे, कारण की खारट झाले की खाऊ वाटत नाहीत, कारण चपातीला मीठ असल्यामुळे ह्याला तुकडे परतताना मीठ थोडे कमीच वापरायचे. मीठ टाकले, वरनच कोथिंबीर टाकली. हो पहा, मी एवढ्या चिवड्यासाठी मी थोड्याशाच प्रमाणात मीठ टाकले, कारण की पूर्ण चपातीचे तुकडे असल्यामुळे मी त्याच्यात मिठाचे प्रमाण कमीच ठेवले व नंतर कोथिंबीर घालून सा हलवून घेतले व पा दोन मिनिट त्याच्यावरती झाकण ठेवले. झाकण ठेवल्याने चांगले तुकडे वाफलले जातात.
दह्यासोबत खायचे म्हणले की थोडेसे मिठाचे प्रमाण कमी असले तरी चालते व दह्यासोबत खूप सुंदर तुकडे लागतात. तुम्ही अशा प्रकारे नक्कीच करून पहा. जास्त पाण्याचा शितोडा आपण तुकडे चपाती बारीक केल्यानंतर द्यायचा नाही, नाहीतर कमी द्यायचा नाही, थोडासाच द्यायचा, कारण की तुकड्याला मऊसूदपणा येण्यासाठी फक्त आपल्याला त्याला थोडासा ओलसर होऊस तरच पाण्याचा शितोडा द्यायचा आहे. ह्याला मी अर्धा कपापेक्षाही कमी थोडेसे पाणी टाकले होते, त्याच्यामुळे सुट्टे सुट्टे तुकडे झाले होते. नंतर मी झाकण ठेवून दोन मिनिट वाफलून घेतले. छानपैकी आपले तुकडे वाफलले होते. कोथिंबीरमुळेही खूप छान लागत होते. तुम्ही ह्याच्यात एक्स्ट्रा व्हेजिटेबल्स टाकू शकता. मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये भाकरीच्या चुऱ्यामध्ये मी बरेच व्हेजिटेबल्स टाकले होते त्याच्या, पण आज वेळ नसल्यामुळे मी फक्त साध्या पद्धतीनेच तुकडे बनवले. खूप छान व स्पायसी असे तुकडे आपले तयार झाले. तशी शिळी चपाती खाऊ वाटत नाही, अन्न वाण्या वायाला जाण्यापेक्षा अशा प्रकारे नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. कसे झाले आहे माझे तुकडे नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी गरम गरम सर्वांना सर्व केले दह्यासोबत. खूप छान व टेस्टी असे तुकडे झालते.
हा, दही देऊ का?
चवीलाही खूप छान लागतात. असे शिळे अन्न खाऊ वाटत नाही म्हणून त्याला चिवड्याचा आकार दिला. खूप छानपैकी आपले चिवडा चपातीचा चिवडा तयार झाला. कोणी कोणी तुकडे म्हणतं, कोणी चिवडा म्हणतं का कोणी भुगा म्हणतं, पण आमच्या इथं तुकडेच म्हणतात. त्याच्यामुळे माझ्या तोंडासारखे तुकडे तुकडेच येते, हरकत नाही. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. ही नक्कीच रेसिपी तुम्ही अन्न वायाला जाण्यापेक्षा तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. खूप छानपैकी आपले तुकडे तयार झाले. दह्यासोबतही खूप छानपैकी लागतात. माझ्या व्हिडिओला फक्त फक्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.